हनुमान चालिसा म्हटलं की धार्मिक विषय, मात्र हाच हनुमान चालिसेचा विषय राजकीय नेत्यांभोवती देखील नेहमीच फिरताना आपल्याला दिसतोय. आता छगन भुजबळांच्या कार्यक्रमामध्ये हनुमान चालिसा लागली आणि त्यावरून आता राजकारण तापायला सुरुवात झाली आहे. पाहूयात. बजरंग बली तोड दुश्मन की नली, भुजबळांच्या भाषणात हनुमान चालिसा. हनुमान चालिसेवरून राजकारण तापणार. हनुमान चालिसेवरून लोकसभेपूर्वी राजकीय वातावरण तापलेलं आपण बघितलं होतं. त्यानंतर आता राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे नेते छगन भुजबळांच्या भाषणादरम्यान हनुमान चालिसा वाजल्यानं हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. नाशिकच्या विंचूर इथं एका कार्यक्रमात राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांचं भाषण सुरू होतं. भाषणावेळी अचानक हनुमान चालिसेचा आवाज आला. कार्यक्रम स्थळाच्या शेजारील एका मंदिरात हनुमान चालिसा लागल्यानं भुजबळांच्या भाषणात व्यत्यय आला. दरम्यान भुजबळांनी आवाज कमी करण्याची पोलिसांकडे विनंती केली. मी बजरंग बलीचा भक्त आहे, पण आवाजामुळे भाषण कसं करणार, बजरंग बली तोड दुश्मन की नली असे उद्गार त्यांनी काढले. त्यांच्या भाषणाचा हा व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होतोय.
थोडा शक्य जरा आवाज जरा कमी केला तर बरं होईल. पोलिसांना माझं सांगणं आहे, एक दहा मिनिटं बजरंग बलीला सांगा, बोल बजरंग बली तोड दुश्मन की नली. मी सुद्धा बजरंग बलीचा भक्त आहे बाबा, त्याच्याच आशीर्वादाने हे सगळं काम सुरू आहे. जरा पोलीस इन्स्पेक्टरनी ताबडतोब जरा त्याची दखल घ्यावी, तिथे असतील पोलिसांनी ताबडतोब. अरे, भाषण कसं करणार?
भाषण संपल्यानंतर छगन भुजबळांनी आवाज कमी केल्यानं मंदिर प्रशासनाचे आभार मानले.
बजरंग बलीच्या मंदिरातील लोकांनी सुद्धा माझी विनंती ऐकली, मी त्यांचा पण आभारी आहे. आणि तो परमेश्वर आप तुम्हाला आम्हाला सगळ्यांना शक्ती, बुद्धी, युक्ती देवो.
भुजबळांच्या आवाज कमी करण्याच्या मुद्द्यावरनं संजय राऊतांनी भुजबळांना चांगलंच सुनावलंय, तर नवनीत राणांना नाव न घेता डिवचलंय.
त्याच्यावरती अजित पवार साहेबांनी बोललं पाहिजे, त्यांचे नेते जे आहेत बॉस, हा, आणि त्या हनुमान चालिसावाला बाई आहेत अमरावतीतल्या, त्या नाशिकला पोचल्या पाहिजेत आणि ब- भुजबळ फार्मवर त्यांनी हनुमान चालिसा वाचायला पाहिजे. आहे का आता तुमची हिंमत? कारण भुजबळ तुमच्या पक्षाशी संबंधित आहेत.
मातोश्री समोर हनुमान चालिसा म्हणणाऱ्या नवनीत राणा आणि रवी राणा यांना भुजबळांनी तेव्हा फटकारलं होतं. त्यामुळे आता राणा दाम्पत्य काय प्रतिक्रिया देतं याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. त्यामुळं हनुमान चालिसेच्या याच मुद्द्यावरनं आता ऐन विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीत पुन्हा एकदा राज्याचं राजकारण तापण्याची शक्यता नाकारता येत नाही. योगेश खरे, zee चोवीस तास.
Zee चोवीस तास.